कृषी पर्यटन केंद्र म्हणून नावलौकिकास येत असलेल्या पंढरपूर तालुक्यातील चिंचणी या गावास केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे दादांसमवेत आमदार सुभाष बापू देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली. वनराई, निसर्गरम्यता आणि गावकऱ्यांच्या रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र म्हणून चिंचणीला नवीन ओळख करून देण्याचा निर्णय ग्रामस्थांनी केला आहे. गावचा विकास झाला तरच परिसराचा आणि पर्यायाने देशाच्या विकासास हातभार लागेल. राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी दाखवलेल्या ग्रामोन्नतीच्या मार्गावर चालण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध होऊयात. यासाठी आमदार सुभाष बापू देशमुख यांनी चिंचणी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून विविध स्तरातून मदत केली. त्यामुळे चिंचणी हे गाव जिल्ह्यासह राज्यात नावलौकिक होत आहे. यावेळी दानवे साहेब बोलताना म्हणाले की, पंढरपूर तालुक्यातील चिंचणी गावच्या गावकऱ्यांनी ग्रामीण भागातील कृषी संस्कृतीचे दर्शन घडावे म्हणून कृषी पर्यटन केंद्र उभे केले आहे. त्याला भेट देण्यासाठी आवर्जून आलो. शेती हा माझा जिव्हाळ्याचा विषय, कारण मुळात मी शेतकरी म्हणून असं काही दिसलं की मी कसं केलं, का केलं म्हणून जिज्ञासेनं जाणून घेतो. आदर्श असे ग्रामीण पर्यटन केंद्र उभे केले असून भविष्यात आपण देखील जालना मतदारसंघात अशा पद्धतीने गाव ग्रामीण पर्यटन तयार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मंत्री दानवे म्हणाले. या प्रसंगी मोहन अनपट यांच्यासह ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.